नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील कुर्डवाडी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कुर्डवाडी येथे आलेलो आहोत. या ठिकाणी सध्या निवडणुकीचं वातावरण मोठ्या प्रमाणात सुरू आहे. वेगवेगळे पक्ष, संघटना किंवा इतर अपक्ष सुद्धा आता भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. आजपासून खऱ्या अर्थाने जे फॉर्मची विक्री आहे ती सुरू झालेली आहे आणि जे सदस्य आहेत यांचे सुद्धा प्रचाराचे दौरे आणि गाठीभेटी ह्या सुरू झालेल्या आहेत. तर आज या ठिकाणी आपल्यासोबत एक उमेदवार आहेत. आपण त्यांची काय प्रतिक्रिया आहे, नेमकं कशा प्रकारे त्यांना प्रतिसाद मिळतोय आणि कशा प्रकारे त्या लोकांपर्यंत कोणते मुद्दे घेऊन जात आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव पुष्पांजली प्रदीप सोनटक्के. माझ्या लग्नाला 19 वर्ष झाली आहेत आणि लग्न झाल्या झाल्याच निवडणूक आली होती. तेव्हा माझी पहिल्यापासून इथंच मतदार नोंदणी करून घेतली आणि आम्हाला वाटायचं की विकास होईल, पण आता तुम्ही इथं बघता, इथून सगळं गाळ वगैरे होतंय. असंच प्रत्येक ठिकाणी झालेलं आहे. लाईटीची सोय नाही, रस्ते नाहीत, पाणी टायमाला सुटत नाही. पाण्यासाठी मोर्चे जेव्हा करू तेव्हाच आम्हाला पाणी येणार. मग जर नगरसेवकाच्या घरी जर बोर वगैरे असेल तर ते त्यांचं पाणी हे करतात, पण गोरगरिबांचा विचार कोणी करायचा? त्याच्यासाठी मग आम्ही विचार केला की आपण कुठवर त्यांच्या पाठीमागे लागायचे, मग आपल्यापैकी जर कोणी उभारलं तर आपण हक्कानं बोलू शकतो.
तुम्ही कोणत्या प्रभागातून आहात आणि कोणत्या पक्षाकडनं तुम्ही उमेदवारीसाठी सध्या आता इथं तुमचा प्रचार सुरू आहे?
प्रभाग 1 बद्दल उभारलेली आहे मी, अनुसूचित जाती महिलामधून. आणि आणखीन आमचा पक्ष आम्ही ठरवलेला नाही, कारण आम्हाला पक्ष म्हणजे पाठीमागला विचारला आहे, पण आम्हाला असा पक्ष निवडायचा आहे की जो पारदर्शक व्यवहार करेल. आता उभारताना सगळे म्हणतील की आम्ही तुम्हाला सहकार्य करू, तुमच्या मनाने व्यवहार करू, पण जेव्हा आपण खरंच आपल्याला गरज घेऊन जाऊ तेव्हा ते म्हणणार की नाही, आपल्याला सगळ्यांचा विचार करावा लागेल, आपल्याला वरिष्ठांची मर्जी राखावी लागेल. तर तशी मर्जी न राखता आपल्याला ज्यांनी मतदान केलेलं आहे त्या लोकांची मर्जी राखावी असा पक्ष मिळेल तेव्हाच आम्ही म्हणजे त्यांच्याकडून उभारू.
तरी साधारणतः आतापर्यंत आपल्याला किती पक्षांनी म्हणजे संपर्क केलेला आहे किंवा या ठिकाणी स्थानिक काही गट असतील त्यांनी किती जणांनी संपर्क केलेला आहे?
तिघांनी केलेला आहे.
काय कशी आपली काय इच्छा स्थानिक गटातच का पक्षाकडनं का स्वबळावर निवडणूक लढवायची?
तसं तर आम्ही वंचित बहुजन आघाडी करून भरपूर कामं केलेली आहेत आणि माझे मिस्टर प्रदीप सोनटक्के हे नगर म्हणजे काही म्हणजे कुठलंही पद नसताना फक्त वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष असताना त्यांनी जिथं जिथं गरज पडली आहे तिथं तिथं सगळीकडे मदत करून केलेलं आहे. पण इतर पण पक्षांचे मर्ज म्हणजे पक्षांना वाटतं की आपल्यातून काम करावं, तर जर एखाद्या पक्षाचा पाठिंबा मिळत असेल तर तेव्हा आम्ही त्यांच्यासोबत काम करण्यास इच्छुक आहोत. पण त्यांनी आम्हाला अटी वगैरे घालू नयेत, कारण आम्हाला समाजाचं काम करायचंय आणि आम्ही पण एक समाजाच म्हणजे आता सध्या आम्ही एक सामान्य नागरिक आहोत. मी म्हणजे उद्या निवडून जरी आले तर मी काय खूप मोठी झाले म्हणजे मी बाकीच्यांना विसरणार, हे चुकीचं आहे. मग ते आम्हाला करायचं नाही. आणि अजून पण तुम्ही आम्हाला पाठीमागं विचारू शकता कोणालाही की आम्ही जे कार्य केलं ते आम्ही कधी म्हणलं का हे आम्ही केले? कधीच केलेलं नाही. आणि आम्हाला म्हणजे माझ्या मिस्टरांना पहिल्यापासून राजकारणाची आवड आहे, पण मला नाही. मला समाजकारण करण्यात खूप आवड आहे.
याच्या आधी काय म्हणजे असं काय राजकीय पार्श्वभूमी घरची किंवा असं कोण नगराध्यक्ष, नगरसेवक किंवा इतर कुठल्या पदावर, राजकीय पदावर होतं का?
नाही नाही, आमच्या घरच्यांना सगळ्यांना राजकारणात म्हणजे दुसऱ्यांना पाठिंबा देणं, त्यांना पुढं करणं, किंग मेकरची भूमिका बजवायला खूप आवडते. पण आता ह्या वेळेस कसं झालंय की प्रत्येकाला आपण आपण किंग मेकर होऊन त्यांना पुढे पाठवतोय, पण ते लोक नंतर आपला विचार करणार, म्हणजे आपला म्हणजे सगळ्या गोरगरिबांचा विचार करणार. मग त्या गोरगरिबांचा विचार कोण करणार? म्हणून उभारायची वेळ आली. नाही तर अगोदर जर एखादा पक्ष म्हणला म्हणजे एखाद्या व्यक्तीने पहिल्यापासून ठाम भूमिका घेतली असती की आम्ही ह्या भ्रष्टाचारांविरुद्ध किंवा गोरगरिबांच्या काही समस्या असेल त्या पूर्ण करण्यासाठी उभारू, तर आम्हाला गरज पडली नसती आज उभारायची.
आता आपण या ठिकाणी जर पाहिलं तर खूप म्हणजे असे दुर्गंधी आहे किंवा खूप म्हणजे या ठिकाणी मच्छरांचं आणि म्हणजे खूपच त्रास इथं पाहायला मिळतोय. काय आपण नगरसेवक झाल्यानंतर काय इथल्या समस्या आहेत तशाच राहतील का परत म्हणजे मिटतील का नाही?
आता हा महिना जवळपास नोव्हेंबर आहे, डिसेंबर मध्ये निवडणुका होतील, तर किमान आम्हाला 2-3 महिने तरी लागतील स्थिर व्हायला. आणि स्थिर झाल्यानंतर तुम्ही स्वतः येऊन बघावं की झालेत का नाही बाबा खरंच, कुठं एखाद्या तरी ठिकाणी काम करू ना आम्ही. मग तिथं येऊन तुम्ही स्वतः पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की खरंच गडे ह्या नगरसेवक काम करण्याजोगा आहे का नाही.
तरी सध्या प्रभागातल्या काय समस्या आहेत आणि त्याच्यावर नेमका काय तोडगा निघू शकतो?
आमच्या प्रभागात म्हटलं तर समस्यांचं जाळं म्हटलं तरी बी कमी पडणार नाही, इतक्या समस्या आहेत. पण सांगायच्या कुणाला? सांगितलं की दमदाटी करायची, जाऊ द्या सोडा. मग एखाद्याला डोळ्याखाली धरलं की मग ते बाकीचे म्हणतात नको त्यालाही करायला लागलेत, मग ते सगळेच पाठीमागे घेतात. पण माझ्या भागात तसं होणार नाही. आमच्या भागामध्ये रस्त्याची सोय नाही, लाईट नाही. जेव्हा लाईट जाईल तेव्हा आम्ही सारखं सांगतो की लाईट गेली, लाईट गेली, महिना 15 दिवस झालं तरी. मग जेव्हा आम्ही आंदोलन करू म्हणलं की मग तेव्हा लाईट येणार. किंवा पाण्याची सोय असेल तर ते पाण्याचा तर खूप प्रॉब्लेम होतोय. पाणी टायमाला सोडत नाही, सोडलं म्हणजे सोडलं तर कधी पण बेटायमाला सोडायचं. अशा खूप समस्या आहेत.
तरी आता या ठिकाणी कुर्डवाडीमध्ये किती स्थानिकचे गटांमध्ये किंवा पक्षांमध्ये किती याच्यामध्ये निवडणुकीची चुरस पाहायला मिळते?
तसं काय सांगता येत नाही, कारण आता छोटे पण पक्ष खूप उभारी घेऊ लागले आहेत. मग त्याच्यामुळे सांगता येणार नाही की कुठला पक्ष जास्त म्हणजे पुढे जाऊ शकेल.
किती लढत किती जणांमध्ये इथं प्रामुख्याने होते?
माझ्या वार्डातलं सांगू का? माझ्या वार्डात तर आम्ही वंचित मधून ठामच आहोत आणि आणखीन 2-3 पक्ष आणि प्रस्थापित थोडे, एवढीच चरस म्हणजे ही राहणार, चुरस राहणार आहे प्रस्थापित तर आमच्यात.
तर तुमच्या विजयाची गॅरंटी किती?
मला तरी 100% खात्री आहे. कारण मी स्वतः जे भोगलंय ना त्या लोकांना पण माहिती आहे.
मतदान किती आहे आपल्या वॉर्डात?
आपल्या वार्डातलं 3600 मतदान आहे.
त्यातलं होतं किती?
50% होईल, पण आम्ही जवळपास ह्यावेळेस 70% करायचं ठरवलंय. 70% लोकांना मतदान करायला लावणार आहेत आम्ही.
तर या ठिकाणी ह्या कुर्डवाडी नगरपालिकेच्या भावी उमेदवार म्हणून या ठिकाणी सध्या जनतेमध्ये जात आहेत आणि आम्ही काय विकास काम करणार आहेत हे सांगत आहेत. या ठिकाणी दुसरे ताई आहेत. ताई, आपलं नाव काय?
अमरपती जितेंद्र भालेराव.
काय नेमक्या समस्या आता सांगितल्या, आता भावी नगरसेवक नगरसेविका आहेत, त्यांनी सांगितल्या, खूपच समस्या सांगितल्या, त्या काय खरंच आहे का नाही तेवढं?
नाही नाही, मी त्यांच्या मताशी म्हणजे सहमत आहे, कारण आता तुम्हाला दिसतंय हे प्रत्यक्षातच आहे. गटार म्हणजे अजून आउटलेट नाही, ड्रेनेज लाईनची समस्या आहे, आम्हाला लाईट नाहीये. सध्या आम्ही इतक्या मच्छर ह्याच्यामध्ये राहतो. एक जण इथं तो आठवले म्हणून आहे, तर डेंग्यूच्या ह्याच्यामध्ये तो मरण पावला. म्हणजे तरी म्हणजे कोणीही मत म्हणजे हे केलं नाही, तात्पुरतं म्हणजे कसं समाधानकारक बोलायचं, संपला विषय. म्हणजे लाईटची सोय नाही, पाणी वेळेवर नाही. पाणी येतं पण पाण्याचा वेळ हा काय आहे, निश्चित असं ठरवलेला नाही जात की तात्पुरतच. म्हणजे आम्ही फोन केला की हो ते टाकी भरली की येईन, मग संध्याकाळी येईन, मग दुपारी येईन. मग जे ठराविक वेळ आहे ती ठराविक वेळच मिळत नाहीये त्याची. जे सकाळी प्रॉपर ते सकाळी यायला पाहिजे, ते सकाळी म्हणजे सकाळचं पाणी सुटतच नाही.
मग आता तुम्ही सांगताय अडचणी आहेत, भरपूर समस्या आहेत, तर त्यांची भावी उमेदवारी किंवा भावी नगरसेविका म्हणून आता तुमच्याकडे आले, त्या समस्या सुटतील का त्यांच्याकडे तरी?
हो, सुटतील, कारण त्या सुशिक्षित आहेत. म्हणजे मला तर वाटते म्हणजे त्या कॅपेबल आहेत त्या ह्याला, त्या म्हणजे नगरसेवक पदाला त्या कॅपेबल आहेत माझ्या मते.
पाठिंबा आहे का नाही तुमचा?
हो, आहे की, आहे की.
किती जणांचा आहे इथं?
असं मी सांगू शकत नाही, पण बरेच जण करतील त्यांना वोटिंग.
बरं, आता काय माहित आहे का ताई, मला एक सांगा, निवडणुका लागल्या की काय होतं, शेवटला मग घरी जरा लक्ष्मी येते आणि शेवट शेवट मतदानातले बदल होतो. आता तुम्ही म्हणताय मग त्याच्यावर ठाम राहणार आहे का?
मी आता बघा, मी माझं सांगू शकते, बाकीच्यांचं काही सांगू शकत नाही. कसं आहे, मी म्हणजे जनतेला सांगेन, कुणाचे पैसे घ्या, भाकरी खा, मटण खा, पण जे म्हणजे विचार करूनच मतदान करा.
लक्ष्मी आल्यावर नाही का मतदान फिरायचं?
का फिरन? तात्पुरती नुसती लक्ष्मी राहणार, एक दिवसाची लक्ष्मी आहे. 5 वर्ष काय करण? फक्त 500ची नोटच बघत राहणार का तुम्ही? मग परत नाही का तुम्हाला मग ह्या ह्या समस्येला परत तोंड द्यावं लागणार आहे.
आणि ती लक्ष्मी फक्त निवडणुकीपुरती जरी राहिली तरी घरातल्या लक्ष्मीला काम करावं लागतंय. बाहेर कुठं कोणाला दवाखान्यात घेऊन जायचं, कुठं घेऊन जायचं, तर पाण्यासाठी लक्ष्मीला त्या घरात थांबावं लागतंय.
मग तेच ना, 500ची नोट फक्त नोट किती एका दिवसापुरती आहे. ही समस्या आपल्याला वारंवार ह्याला फेस करावं लागणार आहे. त्या समस्या गटार झाल्या किंवा तुमच्या लाईट इव्हन झाल्यात, काय नाही राहावं लागणार आहे. आता इथं तर फवारणी सुद्धा नाहीये. कित्येक वेळा आम्हाला कचरा गाडी, घंटा गाडीचा प्रॉपर आहे, कचर कुंडी नाहीये तिथं. प्रत्येक वेळेस आम्ही सांगतो, प्रत्येक वेळेस अधिकाऱ्याला फोन करावा लागतो. आम्ही प्रत्यक्ष, मी स्वतः नागरिक असून सुद्धा मी करते पर्सनली.
बरेच जण असं आपण सांगितलं तर ते करतात, असं नाहीये की काही असं तर आपण नेते आहेत त्यांना सांगितलं मी चला बाबा माझ्याकडून नाही झालं तुम्ही करा, ते मला करतात मदत, असं नाहीये की करत नाही. पण प्रॉपर आपल्याला फोन केल्याशिवाय ना आज 3 महिने झाले गटर काढली नाही.
आणि मी नगरसेवक पदाला उभारले, पण ह्यांना मी कितीतरी वेळा विचारले की वहिनी आज गाडी येणार आहे का कचरा गाडी?
म्हणजे तुम्ही विचारता?
हा, कारण नाही, कारण समस्या आहे. मी आजपर्यंत तेच होते, मी आजपर्यंत नागरिक होते, मी तुम्हाला अगोदर सांगितलं, त्याच्यामुळे आम्हाला ही वेळ आली की आज उभं राहावे लागणार आहे.
या समस्यांच्याच विरोधात आहे म्हणायचं तुम्ही, दुसऱ्या कुणाच्या नाही, समस्यांच्या विरोधात आहे.
मग समस्या कोणामुळे निर्माण झालेत ना त्यांच्या विरोधात आहेत आम्ही. आणि असं नाही की म्हणजे प्रत्येक लोक आम्हाला आनंद, आता मी कसं त्यांना विचारते की कचरा गाडी कधी येणार आहे, तसं लोक पण आम्हाला विचारतात की आमचा रस्ता कुणी करून देईल का किंवा आम्हाला लाईट तरी लावा, मग तसं आम्ही पण कामं पण केलेली आहेत.
इथं ताई काय तुमचं नाव काय?
अनिता सोनटक्के. अनिता सोनटक्के जाऊबाई आहेत माझी.
बोला विद्याताई, बोला की, बोल.
जाऊबाई. काय जाऊबाई संघ आता लय तुम्ही प्रचारामध्ये सुरुवातीपासूनच आघाडी घेतली आहे.
हा.
हो, घेतली ना.
हा.
हो.
काय कसं काय हो? कसा प्रतिसाद मिळतोय जाऊबाईला?
भरपूर मिळतो प्रसाद.
हा.
हो, भरपूर मिळतो.
काही तर नुसतं म्हणतात तोंडावर.
नाही नाही नाही.
हा?
भरपूर भेटत ना प्रसाद.
मिळतंय का?
हो हो.
त्यांना निवडून आणायचंय का?
मग.
हा.
100%.
बर, खरं?
हो.
<laughs> किती मताने येईल सीट?
मी तर म्हणते 100% येईल, पण लोकांचा प्रतिसाद जेवढा भेटत गेला.
बर. काय ताई, नाव काय?
वंदना लंकेश्वर.
बर, कसं आहे हो, काय आता तुमच्या भावी नगरसेविका आहेत त्या, कसा प्रतिसाद आहे त्यांना?
त्यांना चांगलाच प्रसाद आहे आणि त्यांनी निवडून यावं हीच इच्छा आहे. कारण कसं आहे, आतापर्यंत जे बी काही झाले त्याच्यात भरपूर अडचणी हे ते आले आणि आपण आपली काही अडचण सांगायला गेले तर ती पण काही सॉल्व्ह झाली नाही.
बर बर.
हा? आणि ह्यांचं कसं आहे, ह्यांनी अजून तर काही निवडून बी नाही आल्या, पण त्याच्या अगोदर त्यांनी बरेच काम केले. हा? म्हणजे काय अडचण असली तर त्या अडचणीला दोघंही नवरा बायको पुढाकार घेऊन ती अडचण सॉल्व्ह केली.
म्हणजे ते सोल्व करतात.
हा, त्याच्यामुळं मला तर आम्हाला त्याच्या घरातल्यांना सगळ्यांना वाटतं की त्यांनी निवडून यावे, जेणेकरून अजून त्यांना पद नाही पण तरी ते सगळ्यांची समस्या समस्या अजूनच सॉल्व्ह होतील ना, म्हणजे काही टेन्शनच राहणार नाही.
म्हणजे पद जर आलं तर कुठेतरी समस्या सोडवतील.
हा.
हा, इथं एक ताई ताई आहेत. ताई, नाव काय तुमचं?
विद्या पोपट काळे.
बर, काय हो, काय नेमकं काय समस्या काय?
इथं गटार नाही व्यवस्थित आम्हाला. पाणी साचतं. आम्ही अलीकडे आहे रोडच्या आणि छोटं मंदिर आहे शेजारी लक्ष्मीचं, त्या मंदिरामध्ये पाणी जातं खूप पावसाळ्यामध्ये. कोण लक्ष देत नाही. मतापुरते येतात, आम्ही असं करतो तसं करतो बोलतात, पण कुणी काय आम्हाला काय करत नाहीत.
काय होत नाही. बर, आता काय हे ताईंना, सोनटक्के ताईंना निवडून दिल्यावर काय बदल घडल का नाही?
आता त्या उभा राहिल्या. हा, घडल ना.
घडल ना?
हा, घडल.
कुठं राहते तिथून जवळ?
इथं पाठीमागच्या गल्लीला आहे.
होय, गल्लीतल्या गल्लीत तिथं लगेच आपलं हक्कानं सांगता येईल हा?
नाही नाही. हक्काने नाही, त्यांनी काहीतरी करतील असं पण आम्हाला वाटतं ना.
पहिल्यापासून तळमळ आहे म्हणा.
हा. असं दुसरं नाही.
का शेजारी शेजारी भांडणं होते म्हणून तसं म्हणताय?
नाही नाही, शेजारी शेजारी नाही.
नाही ना? इथं दुसरे
आहे. त्यांनी काहीतरी करावं अशी आमची पण अपेक्षा आहे. धडाडी त्यांनी धरली तर त्यांनी ह्यात उतरल्यात तर त्यांनी काहीतरी दाखवतील ना करून, हे आम्हाला पण अपेक्षा आहे.
दुसरे काही युवक आहेत, त्यांच्याकडनं आपण नेमकी काय त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, काय नाव?
माझं नाव साहिल ज्ञानेश्वर शिंदे. मी <clears throat> प्रभाग क्रमांक 1 मध्ये राहतो, देवकुती वस्तीमध्ये. अक्षरशः माझा जन्म होऊन 21 वर्ष झालं सर. काय 21 वर्ष झालं. जसा माझा जन्म झाला तर मी रोड झालेला बघितलंच नाही. आता 21 वर्षाचा आम्ही आहे. जसा मी जन्मलो तसं रोड झालेला बघितला बी नाही, काही नाही. पूर्वी जसा रोड होता तसाच रोड आहे. बरं का? आणि विषय कसा आहे, इथं जे आता नाव घेण्यापेक्षा मी सांगतो की जी होते पहिले करणारे धरणारे, त्यांच्या बोराडे यायचीच ना आपल्या. एकदा आले, दिले 500 रुपये काढून, खा मटण, खा भाकर, मिटलं कर, पार्टी कर, हाला न्यायचं, त्याला न्यायचं, बोलायचं, संपला विषय.
मिटलं.
निवडून आला, ह्यांच्या गाडीची काच सुद्धा खाली होत नाही हो.
बर, बर.
जे आहेत त्यांच्या गाडीची काच सुद्धा खाली होत नाही. नमस्कार बोलणं सोडा, गाडीची काच सुद्धा खाली होत नाही. मग आमच्यासारख्या गोरगरिबांनी कोणाकडे जायचं सांगा बरं? हा, त्यासाठी आम्ही सौ पुष्पांजली प्रदीप सोनटक्के या ताईंना निवडलंय. त्या शिक्षित आहेत बरं का, आणि समाजाची जाण आहे.
समाजाची जाण आहे.
त्यांचे मिस्टर प्रदीप सोनटक्के हे कोणत्या पक्षात नसून, सॉरी, पक्षात आहेत, वंचित बहुजन आघाडीमध्ये आहेत, सत्तेत नसून सुद्धा त्यांनी भरपूर कामं लोकांसाठी केलेली आहेत. म्हणजे गोरगरबाची अडचण असू द्या, कोणाला दवाखान्यात न्यायचं असू द्या, स्वतः वैयक्तिक जाणार, स्वतः वैयक्तिक जाणार आणि समस्या दूर करणार. मग अशा माणसासाठी सगळ्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी एका विचाराने मतदान करायचंय आणि आपल्या वार्डाचा विकास करायचा आहे का भकास करायचा आहे हे तुम्ही ठरवायचंय. झालं गेलं तर जाऊ द्या.
किती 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 वर्षांपासून इथं प्रशासक होता काय?
काय म्हणता?
प्रशासक.
हा.
इथं नगरपालिकेवर किती वर्षांपासून होता?
आता बरेच वर्ष झालं.
म्हणजे आठवतच नाही.
मला आठवतच नाही. 30-40 वर्ष मला.
3-4 वर्षापासून.
हा. पण कसं आहे, आता आता नवीन करायचं आपल्याला.
तुमचं आहे का नाही मतदान?
माझं मतदान आहे की.
आहे का?
हो मग, आणि मी ठाम सांगतो, मी 100% मतदान पुष्पांजली यांनाच करणार आहे.
तर या ठिकाणी आपण कुर्डवाडी येथील नगरपालिकेमध्ये सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि आता मोठ्या प्रमाणात प्रत्येक उमेदवार हा त्याच्या त्याच्या वार्डामध्ये जाऊन निवडणुकीच्या अनुषंगाने लोकांमध्ये त्यांचे जे प्रभावी मुद्दे आहेत, आम्ही कोणत्या मुद्द्यांवर निवडणूक लढवणार आहे आणि आमचा नेमका विकासाचा अजेंडा कोणता असणार आहे हे सांगत आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी प्रभाग क्रमांक 1 अ या प्रभाग क्रमांकामधून वंचित बहुजन आघाडीकडून सध्या उमेदवारीसाठी किंवा उमेदवार म्हणून ज्या भावी नगरसेविका म्हणून सध्या लोकांमध्ये प्रचाराचं आणि त्यांच्या विचाराचं एक काम करत आहेत आणि सध्या आपल्याला आपल्याला त्यांनी जी माहिती दिली की बाबा या प्रभागामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत आणि त्या समस्या सोडवण्यासाठी किंवा लोकांच्या समस्या मिटाव्या यासाठी आम्ही सध्या लोकांपाशी जात आहोत, लोकांजवळ जात आहोत, आम्ही आमचे मुद्दे मांडत आहोत आणि लोकांचा सुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. अशा प्रकारे महत्वपूर्ण विधान त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी काही महिला सुद्धा होत्या, आपण त्यांची सुद्धा प्रतिक्रिया घेतल्या. या ठिकाणी एका युवकाची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेतली. त्यांनी सुद्धा सांगितले की या ठिकाणाहून निवडून गेलेला जो नगरसेवक आहे त्याची साधी काच सुद्धा खाली होत नाही. त्यामुळे 5 वर्षामध्ये या ज्या वेळेस अशा प्रकारचे प्रसंग होतात त्यावेळेस जी सामान्य जनता आहे ती कुठे ते चिडून त्याचं मत 5 वर्षांनंतर त्याचं मतामध्ये रूपांतर होतं आणि कुठेतरी बदल घडतोय का किंवा त्याच समस्या परत एकदा त्याच राहतात आहे, हा सुद्धा एक मोठा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे येत्या 3 ते 4 तारखेला जो निकाल आहे त्या निकालामध्ये नेमका काय बदल घडणार, ज्या प्रकारे आता सोनटक्के मॅडम त्यांच्या जे प्रभावी मुद्दे आहेत हे जनतेमध्ये लोकांमध्ये घेऊन जात आहेत आणि ते सांगत आहेत, ते मुद्दे लोकांना खरंच पटणार का आणि लोक किंवा जनता त्यांच्या मुद्द्यांना सुद्धा योग्य प्रतिसाद देणार का हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असणार आहे. तरी येत्या निवडणुकीमध्ये खरंच जनता त्यांना साथ देणार का हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी सिद्धार्थ वाघमारे, कुर्डवाडी.